जटवाडा रोडवर रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे महावितरणाचे खंबे बाजूला घेण्याची तसदी सुद्धा महावितरण प्रशासनाकडून घेण्यात आलेली नाही आणि त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे.
जटवाडा रोडवर रस्त्याचे काम चालू आहे. रस्त्याच्या मधोमध महावितरणाचे वीज प्रवाहित खांब आले आहे. रस्त्याचे काम करणाऱ्या कामगारांचे साहित्य खांबाजवळच ठेवलेले आहे. रस्त्याला विजेच्या खांबाजवळ पाणी देण्यात येत आहे. त्यामुळे जीवघेणी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिकेने कंत्राटदाराला महावितरणाची खांब दोन महिन्याच्या आत काढून घेण्यात येईल असे सांगण्यात आले होते. परंतु रस्त्याचे काम होऊन सुद्धा रस्त्याच्या मधोमध आलेले खांब बाजूला घेण्यास प्रशासन अकार्यक्षम दिसून येत आहे. विजेच्या खांबाला वाहने धडकलेली आहेत, त्यामुळे विजेचे खांब वाकलेले आहेत. विद्यार्थी ये जा करतात, तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे हे वीज प्रवाहित असलेले खांबे नागरिकांसाठी धोकादायक बनलेले आहे. नागरिकांकडून वारंवार वीज प्रवाहित खांब रस्त्याच्या बाजूला घेण्यात यावी अशी विनंती करून सुद्धा प्रशासन प्रवाहित विजेचे खांब बाजूला घेण्याची तसदी सुद्धा घेतली नाही.